झालं, बघ खाली उतरलं.
नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टच्या A320 पहिली कमर्शियल फ्लाईटची लँडिंग होत आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
Everybody, can we make some noise? Everybody, come on.
चंदन दादा, चंदन दादा, चंदन दादा.
All right, ladies and gentlemen, the commercial flight touchdown is on validation flight trial right here in front of you.
नवी मुंबईकरांसाठी आजचा दिवस ऐतिहासिक म्हणावा लागेल. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर आज दिनांक 29 डिसेंबर रोजी दुपारी पहिल्या व्यावसायिक विमानाचे यशस्वीरित्या लँडिंग झालं. धावपट्टीवर उतरण्यापूर्वी इंडिगो A320 विमानानं आकाशात 3 ते 4 घिरट्या घातल्या. त्यानंतर विमान यशस्वीपणे नवी मुंबई विमानतळावरील धावपट्टीवर उतरवण्यात आलं. इंडिगो A320 प्रवासी विमान बरोबर 1 वाजून 38 मिनिटांनी लँड झालं आणि विमानतळावर एकच जल्लोष झाला. याच जल्लोषात हे विमानतळ सुरू करण्याची तारीख जाहीर करण्यात आली. 17 एप्रिल 2025 रोजी या विमानतळावरून पहिलं टेक ऑफ केलं जाणार असल्याची माहिती नवी मुंबई विमानतळाचे सीईओ यांनी दिली आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचा रनवे, सिग्नल यंत्रणा अशी सर्व महत्वाची कामं जवळपास पूर्ण झाल्याची माहिती समोर येत असून विमानतळाच्या टर्मिनल इमारतीचं काम अंतिम टप्प्यात आहे. महिन्याभरापूर्वीच लष्कराच्या विमानाचे यशस्वी लँडिंग टेस्ट करण्यात आली होती. त्यामुळे आता थेट व्यावसायिक विमानाचं लँडिंग करण्यात आलं असून यावेळी सिडको आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ लिमिटेड कंपनीचे अधिकारी उपस्थित होते. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे सीईओ BVJK Sharma यांनी दिलेल्या माहितीनुसार 17 एप्रिल 2025 मध्ये पहिले प्रवासी आणि कार्गो विमान सुरू होईल. त्यासाठी युद्धपातळीवर काम सुरू आहे. तसंच सर्व परवानग्या मार्चपर्यंत मिळतील. 17 एप्रिल रोजी देशांतर्गत विमानसेवेचं उद्घाटन होईल, तर आंतरराष्ट्रीय विमानसेवेचं उद्घाटन होण्यास जून उजाडेल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. नवी मुंबई विमानतळामुळे मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरील भार कमी होणार आहे. नवी मुंबईत हे विमानतळ मुंबईपासून 40 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या पनवेलजवळ बांधण्यात आलंय. 1160 हेक्टर परिसरात विमानतळ बांधण्यात आलंय. नवी मुंबई विमानतळ जगातील प्रमुख शहरांशी जोडलं जाणार आहे.